आंबेत पुलावर सकाळी पहाटे मुंबई ते मंडणगड दापोलीकडे जाणाऱ्या रस्त्यावरती एका ट्रकचा टायर फुटल्यानं पुलावर वाहतुकीस अडथळा निर्माण झाल्याचं चित्र समोर आलंय. वाहन क्रमांक MH 06 K 6987 या वाहनामध्ये सिमेंट बॅग भरलेले असून हे नक्कीच 20 टनापेक्षा जास्त क्षमतेचे आहेत. आंबेत सावित्री पुलावरनं 20 टन क्षमतेपेक्षा जास्त वाहतुकीचा परवाना नसल्याचं सूचना फलक Raigad आणि रत्नागिरी दोन्ही बाजूस संबंधित बांधकाम विभागाच्या वतीनं लावण्यात आले आहेत. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या फलकांना केराची टोपली दाखवत सदर पुलावरनं अवजड वाहतुकीचा सर्रास प्रकार सुरूच आहे. या पुलाच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं संबंधित विभागानं याकडे लक्ष घालणं गरजेचं आहे असं बोललं जात आहे. प्रतिनिधी अक्रम झटाम, आंबेत, NTV news Marathi.